नमस्कार मित्रांनो, या bailgada क्षेत्रामधील प्रसिद्ध मालक सदाशिव कदम मास्तर यांच्या धावणीत असलेला शिवनंदीला देवाज्ञा झालेली आहे. मित्रांनो, नक्की काय झालं शिवला हेच मी तुम्हाला आता ह्या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, प्रसिद्ध मालक सदाशिव कदम मास्तर यांच्या दावणीला असलेला टॉपचा हत्यार म्हणजे रुत्सम हिंदकेसरी मैब्या. तसेच मित्रांनो, दुसरा अजून एक टॉपचा नंदी म्हणजे ठाकूर. तसेच मित्रांनो, हा देखील शिव टॉपलाच पालणारा नंदी होता, मागे फॉर्ममध्ये होता, चांगलाच गुलाल घेत होता. असा हा शिवनंदी, या शिवनंदीला आज देवाज्ञा झालेली आहे, देवाघरी गेलेला आहे. पण अचानक काय झालं, अचानक निधन का झालं? तर मित्रांनो, आताच मला माहिती मिळाली आहे, हार्ट अटॅक आलेला आहे, हार्ट अटॅक आलेला आहे, त्यामुळे आपला शिवला देवाज्ञा झालेली आहे. म्हणून सर्व महाराष्ट्रातील bailgada प्रेमींकडून शिवला भावपूर्ण श्रद्धांजली. खूप वाईट वाटते मित्रांनो, महिब्याच्या दावणीतला हा शिव होता. एक नंदी टॉपचा हत्यार कमी झाला, त्याला देवाज्ञा झाली. पुन्हा एकदा शिवला भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद मित्रांनो.